आणि जाऊयात अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ बोलतायत हे पुण्याला आज बैठक आहे नाशिकच्या जागेवर त्या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे अशा प्रकारची माहिती समोर येते काय नेमकं आजच्या बैठक असं आहे की पुण्याला राष्ट्रवादीच्या अनेक जागा आम्हाला मिळत आहे किंवा मिळण्याची शक्यता आहे या संदर्भामध्ये तिथल्या आपल्या कार्यकर्त्यांचा काय मत आहे लढण्याची कितपत तयारी आहे जिंकण्याची कितपत आशा आहे या संदर्भातली चर्चा जी आहे त्या ठिकाणी होणार आहे ती फक्त काय नाशिक लोकसभेची नाही अनेक इतर सुद्धा उन्हाच्या इकडच्या तिकडे जिथे जिथे आम्हाला मिळण्याची शक्यता आहे जागा आणि त्यासाठी सगळ्या कार्यकर्त्यांना बोलवलेलं आहे आता एक पक्षाचा नेता म्हणून मी सगळ्यांना साहेब दिल्लीतून आपल्या नावावरती शिक्कामोर्तब झालाय झाला आहे आपल्याला थेट निवडणुकीच्या मैदानात करण्याची सांगितलंय असं कळत आहे नेमकं काय मला काय कल्पना नाही मी आता तिथे गेल्यानंतर विचारतो काय नक्की ते दिल्लीला गेले ना मला काही कल्पना नाही गेले होते त्यांच्याकडे मी काय काय आहे ते अगोदर जागा मिळते का मग जागा मिळायला मिळत असेल तर कुणाला उभं करायचं त्याच्या विचार अनेक लोकांनी ज्या इच्छा प्रदर्शित केलेली आहे पण नंतर ठरवू हा आपल्याकडनं वरिष्ठांवर दबाव टाकला जातोय अशी चर्चा आहे आमच्याकडून आपल्या कुटुंबात कुठेतरी एखाद्या उमेदवारी मिळाली अजिबात एक पर्सेंट सुद्धा तुम्ही अशी चर्चा करण्याचं काही कारण नाही एक, एक टप्पा सुद्धा आम्ही कुणावरही कसलाही दबाव टाकलेला नाही भाजपकडनं उमेदवारी मिळण्याची देखील मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहे आणि आम्ही तीन पक्ष आहोत एकत्र निधीमध्ये प्रत्येक जण जे आहे प्रत्येक जण आपल्या पक्षातर्फेच लढणार आहे प्रश्न येतो कुठे पक्ष बदलण्याचा म्हणजे पक्ष बदलण्याचा प्रश्न येत नाही आणि ज्याला कोणाला तिकीट मिळेल ज्याला जा, कोणाला जागा सुटेल ती भाजपला सुटली तर भाजपाचा उमेदवार उभा राहील ती, ती आ, शिंदे गटाला सुटेल तर शिंदे गटाचा आम्हाला सुटली तर आम्हाला ज्या गटाला सुटेल आणि ज्या गटाचा उमेदवार असेल त्याला आम्ही शंभर टक्के निवडून आणण्याचा प्रयत्न करणार